अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, आज जो कोणी भाग्यवान असेल तोच हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत तू तुझ्या आयुष्यात, तुझ्या कुटुंबासाठी, तुझ्या सुखासाठी जो काही संघर्ष केला आहेस, आता त्याचे फळ तुला लवकरच मिळणार आहे. बाळा, आता आजपर्यंत तू खूप अश्रू वाहिलेस, तू खूप दुःखात दिवस काढलेस, पण आता नाही. ज्यांनी तुला अश्रू दिले, ज्यांनी तुला आजपर्यंत तुला खूप रडवले आहे, आता वेळ त्यांची आहे. बाळा, निश्चिंत राहा, भिवू नको. मला स्वामी आई म्हणतो ना, मग आता काळजी करण्याचे, घाबरण्याचे काहीच कारण नाही. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेव. हा संदेश ऐकल्यावर तू कोणासमोरही कधीही झुकणार नाहीस, कोणालाही घाबरणार नाहीस, कोणासमोरही रडणार नाहीस. कारण बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. मला माहीत आहे तुला हे सुंदर जीवन मी रडण्यासाठी, खचण्यासाठी, घाबरण्यासाठी, माघार घेण्यासाठी नाही दिले, तर कुठल्याही बिकट परिस्थितीमध्ये, कुठल्याही बिकट परिस्थितीचा खंबीरपणे सामना करण्यासाठी दिले आहे. बाळा, हे विसरू नको, कारण माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव माझ्या बाळांच्या पाठीशी आहे, हे नेहमी स्मरणात ठेवा आणि कुठल्याही संकटाचा सामना करायला घाबरू नका. प्रत्येक पाऊल उचलताना या स्वामींचे स्मरण करून तर बघ. तुझ्या कुठल्याही कार्यात तुला यश नाही मिळाले तर बघ बाळा, आता तुझ्या आयुष्यात सर्व काही अशक्य ते शक्य होणार आहे. चिंता करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर हो स्वामी माऊली, माझा तुमच्यावर विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला आज खूप आनंदाची बातमी मिळणार आहे, पण बाळा, ती बातमी आहे तरी काय हे ऐकण्यासाठीच तुला हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा लागेल. बाळा, कधीही आपल्या आयुष्यात जेव्हा बिकट परिस्थिती येते तेव्हा मागे वळून पाहू नका. ज्या परिस्थितीमध्ये असाल त्या परिस्थितीमध्ये सुख शोधण्याचा प्रयत्न करा, कारण बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे हे कधीही विसरू नको.
तू केलेली प्रत्येक प्रार्थना आता माझ्यापर्यंत पोहोचली आहे. बाळा, आता ती प्रार्थना पूर्ण होणार आहे. घाबरू नकोस, कारण तुला ही नामस्मरणाची शक्ती मी दिली आहे ना, मग चिंता करण्याचे कारण नाही. कारण तुझे निरंतर नामस्मरण, तुझी माझ्यावरची निरंतर भक्ती, तू जी काही माझी सेवा करत आहेस त्याची शक्ती तुला मिळत आहे. बाळा, सदैव मला तुझ्या आजूबाजूला ओळखण्याचा प्रयत्न कर. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनासारखे काही गोष्टी नाही झाल्या तर तू खूप उदास होतो, खूप चिंता करतो, खूप काळजी करतो. पण बाळा, एक गोष्ट विसरून जातो की ही swami mauli तुझ्या पाठीशी असताना तुला कुठल्याही गोष्टीत घाबरण्याचे कारण नाही, कुठल्याही गोष्टीची चिंता करण्याचे कारण नाही. कारण बाळा, तुझ्या सर्व चिंता, सर्व काळजी, तुझ्या आयुष्यातील सर्व दुःख घालवण्यासाठीच मी हा संदेश तुझ्यासाठी घेऊन आलो आहे. यासाठी तुला या संदेशासाठी तुझी निवड केली आहे. तेव्हा बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, कर्म नेहमी चांगले ठेवा. कर्माचे फळ हे नेहमीच तुम्हाला चांगले मिळेल. प्रत्येक बाबतीत धीर धरा, सगळं काही छान होणार आहे. तुझ्या आयुष्यातील अंधकार आज नाही तर उद्या दूर नक्की होणार आहे. फक्त बाळा, या ब्रह्मांड नायकावर विश्वास ठेव. हा विश्वास कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुमचा हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई माझा विश्वास आहे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, हा विश्वास तुमच्या मनातील तुम्हाला आत्मशक्ती देणारा हा विश्वास कधीही ढळू देऊ नका. कारण एक आई आपल्या लेकराला जशी साथ देते, माया करते, तसेच ही swami mauli आपल्या लेकरांना, आपल्या बाळांना कधीही वाऱ्यावर सोडत नाही, कधीही एकटे सोडत नाही. धीर सोडू नका, कारण तुमच्या पाठीशी ही ब्रह्मांडाची शक्ती उभी आहे ना, मग चिंतेचे कारण काय? बाळा, प्रत्येक पाऊल आयुष्यात पुढे टाकत राहा आणि आत्मविश्वासाने, सकारात्मक विचाराने कुठल्याही कार्याला सुरुवात करा. त्यात तुम्हाला यश नाही मिळाले तर सांगा. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यात तुला काय द्यायचे आहे आणि तुझ्या आयुष्यातून काय घ्यायचे आहे हे फक्त मी ठरवतो. हे तू तयारीत ठेव. कारण बाळा, आता जी काही तू झुंज स्वतःशी खेळत आहेस, तू जे काही सहन करत आहेस, तू जे काही स्वप्न बघितले आहेस बाळा, हे सर्व माझ्यापर्यंत पोहोचले आहे. फक्त विश्वास ठेव, तुला यातून अलगद बाहेर काढणारा मीच आहे.
बाळा, तू जे काही आजपर्यंत मागितले आहेस ते सर्व काही तुला मिळणार आहे. आता सर्व काही तुझ्या मनासारख्या गोष्टी होणार आहेत. आता सर्व काही तुझ्या आयुष्यात आनंदाचे आणि ऐश्वर्याचे दिवस येणार आहेत. बाळा, फक्त धीर धर, सकारात्मक कृती कर, प्रत्येक दुःखाची जाणीव राहू दे, कारण तू जे आजपर्यंत भोगले आहेस हे सर्व मी पाहिले आहे, पण आता यापुढे नाही. बाळा, आता निश्चिंत राहा. माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, आता रडतील ते ज्यांनी तुला आजपर्यंत रडवले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, माझा भक्त जर शांतपणे सगळं काही सहन करत आहे, त्याला जर कोणी त्रास देत असेल तर त्याला उत्तर द्यायला फक्त मीच आहे. तू फक्त धीर धर. तू कोणाचे मन दुखवायचे नाही, कोणाचा अपमान करायचा नाही, कोणालाही तोंडून अपशब्द बोलायचे नाही, सर्वांशी प्रेमाने राहायचे, बाकी सर्व आम्ही सांभाळतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या हातून ज्या काही चुका होतील ते तुला असे वाटत असेल की त्याला कोणी बघितलं नाही, पण बाळा, मी सर्व बघत असतो. पण तुझ्याकडून तू कधीही चुका झाल्या तर कोणाचीही क्षमा मागायला विसरू नको. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. तुझ्यावर कोणीही मनापासून विश्वास ठेवला तर त्या व्यक्तीचा कधीही विश्वासघात करू नको, कारण नकळतपणे चूक झाली तुझ्या हातून तर देवाकडे माफी माग. देव सर्व काही बघत असतो, सर्व चुकांना माफी मिळेल. पण बाळा, आपल्या हातून चुका होणार नाहीत याची काळजी घ्या. निरंतर प्रयत्न करत राहा, सकारात्मक विचार करत राहा. कधी थांबू नका, खचू नका आणि मागे वळून पाहू नका. विश्वास ठेव, ही ब्रह्मांडाची शक्ती तुझ्या सोबत आहे, तुझ्या पाठीशी आहे. कुठल्याही संकटात तुला अलगदपणे बाहेर काढणारी आहे. आम्ही आहोत. तुझे जे काही कार्य चालू आहे ते निरंतर चालू ठेव. विश्वासाने एक एक पाऊल पुढे टाकत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा आपल्या आयुष्यात वाईट वेळ येते तेव्हा त्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळते. ती वाईट वेळच आपल्याला खूप काही शिकवून जाते. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही संकटाला सामोरे जाताना तुझ्या मुखात जर आमचे नाम असेल तर समजून जा, तुझ्यासमोर आलेले संकट, तुझ्यासमोर आलेला वाईट काळ क्षणार्धात निघून जाणार आहे. हे नेहमी लक्षात ठेव. एकदा करून तर पहा. स्वामी म्हणतात, तू कुठल्याही परिस्थितीत नकारात्मक विचार करणार नाहीस, खोट्याची साथ देणार नाहीस. नेहमी सकारात्मक विचार करून सत्याच्या मार्गावर जाणारा हा माझा तुझ्यावरचा विश्वास कधी ढळू देणार नाहीस. स्वामी म्हणतात, बाळा, माझे प्रेम, माझे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, कधीही आयुष्यामध्ये सुख आणि दुःख या बाजू आपल्या आयुष्यामध्ये येतच असतात. त्यांना कधीही घाबरायचे नाही. त्यातून सुखाची बाजू ओळखून कुठल्याही परिस्थितीत आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा. शेवटी आम्ही तुमची परीक्षा पाहत असतो. त्या परीक्षेमध्ये शेवटपर्यंत उतरायचे, खचून जायचे नाही. कारण प्रत्येक परिस्थितीला खंबीरपणे पुढे जाणारा माझा तू प्रिय बाळ आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, ही ब्रह्मांडाची शक्ती आता तुझ्या पाठीशी सुरक्षा कवच बनून उभी आहे. तेव्हा तुला कशाचीही कुठलीही भीती राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नव्हे, तर आयुष्य म्हणजे वर्तमान काळ आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार करा. आयुष्यात दुःख मिळवण्याचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा होय. या अपेक्षांचा त्याग करून बघा आणि मग बघा आयुष्य किती सुंदर आहे. प्रेम आणि आस्था या दोन गोष्टी आपल्या हातात आहेत. आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली तर आपल्याला प्रत्येक कणाकणात ईश्वराचे दर्शन होते. म्हणूनच नेहमी कर्म करत राहा, चांगले कर्म करा, फळाची चिंता करू नका. आयुष्य ना भूतकाळात आहे ना भविष्यात, आयुष्य आहे ते फक्त आत्ताच्या क्षणात. कारण क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धीमुळे माणूस स्वतःचे खूप नुकसान करून घेतो. जे घडून गेले ते चांगलेच घडले, जे घडते आहे ते चांगल्यासाठीच घडते आहे आणि जे घडणार आहे ते सर्व चांगले घडणार आहे असे मनात आणून प्रत्येक कृती करत चला. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्ही परमेश्वराला जोडले जाता तेव्हा परमेश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक याला दुःख म्हणतात तर काही लोक यालाच देवाची कृपा समजतात. आयुष्यात कशीही वेळ येवो, कुटुंबाची साथ कधीच सोडू नका.
कारण सुख आले तर ते असल्याने कुटुंबाबरोबर दुप्पट होईल आणि दुःख आले तर कुटुंब बरोबर असल्याने ते तुमचे दुःखही वाटून घेतील. स्वामी म्हणतात, स्वतःच्या कर्मापासून कोणीच पळून जाऊ शकत नाही. कर्माचे फळ प्रत्येकालाच भोगावे लागते. हाच तर कर्माचा सिद्धांत आहे. म्हणून कर्म चांगले करा. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे जी करताना लोक तुम्हाला म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. कोणतेही संकट आले, कितीही वाईट वेळ आली तरी ज्ञानाची कास सोडू नये, कारण ज्ञानच आपले सगळ्या संकटातून रक्षण करते. आयुष्यात काहीही झाले तरी निराश होऊ नका. स्वामी म्हणतात, तुम्ही मनात जरी आणले की इतरांचे भले व्हावे तरी सुख तुमच्या दारी येणार, हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.